दुश्मन को गोली के निशाने पे लिए बैठा हूं. मेरी जिंदगी को मैं मौत के मुहाने पे लिए बैठा हूं. दफन कर दूंगा हर कोशिश में दुश्मन की. ए हिंद, मेरे देश की दुआओं का मैं तूफान लिए बैठा हूं. दुश्मनाकडून आम्हाला धोका नाही, कारण मी इथे त्यांच्या छाताडावर उभा आहे. पण माझ्याच देशातील माझ्याच लोकांकडून माझ्याच लोकांवर जेव्हा अन्याय होतो तेव्हा माझंही मन बेचैन होतं. युद्ध कोणतंही असो, आम्ही कधीच हरणार नाही. पण आम्हाला आमच्याच लोकांकडून हरवण्याचा प्रयत्न होतो तेव्हा माझंही मन बेचैन होतं. देशप्रेम फक्त आपल्या घोषणेत आहे. जवान जेव्हा शहीद होतो तेव्हा शहीद जवान अमर रहे या दोन ओळी सोशल मीडियावर लिहिल्या की आपण खूप मोठी जबाबदारी पार पाडल्याचा आव आणतो. पण त्या जवानाच्या माघारी त्याचे आई-वडील, पत्नी, मुले यांचं पूर्ण आयुष्य अंधारमय होऊन जातं, याकडे आपलं कधीच लक्ष जात नाही. जय जवान जय किसान हे वाक्य जितक्या उत्साहाने, अभिमानाने उच्चारलं जातं, तितका उत्साह आणि अभिमान देशातील बांधवांना खरंच आहे का? काळ्या आईची सेवा करणारा माझा शेतकरी बाप आणि इथे सीमेचं रक्षण करणारा मी, त्याचा बहादूर मुलगा. संकट कितीही असो, ना माझा बाप घाबरतो ना मी. पण जेव्हा देशात सर्वसामान्य लोकांच्या आयुष्याच्या चिंधड्या आपलेच मूठभर लोक करतात तेव्हा दुःख होतं. बोटावर मोजता येतील इतकी तरी राजकारण्यांची पोरं आर्मीत येतात का? देशसेवा करतात का? शहीद होतात का? आर्मीत कशी येतील ती? बापाच्या जीवावर देश विदेशात शिकून पुन्हा गोरगरीब पोरांच्या हातात पक्षाचे झेंडे देऊन शिकणाऱ्या कोवळ्या पोरांची डोकी भडकावून पिढ्यानपिढ्या राज्य करतात आणि सर्वसामान्यांना कायम गुलाम करतात. जात पात, धर्म, पंथ, भेद, रंग, पक्ष या जनतेला गुंतवून ठेवून स्वतःची पोळी भाजणाऱ्यांना काय समजणार देशप्रेम?
मी कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा, कोणत्या गावाचा, कोणत्या राज्याचा हे माझ्यासाठी अजिबात महत्वाचं नाही. मला एकच माहिती आहे, मी भारतीय आहे, मी भारतीय आहे, मी भारतीय आहे.
की सर्वसामान्यांची अडवणूक करून लुटणाऱ्यांना वठणीवर आणणारा, गोरगरिबांचा कैवार घेऊन व्यवस्थेच्या थोबाडात मारून काम करून घेणारा माणूस आपल्याला आमदार म्हणून पाहिजे. देखावा नाही, हार तुरे नाही, हलग्या नाही, गर्दी नाही, कालवा गोंधळ नाही, व्ही आय पी जगणं नाही, वागणं नाही, फक्त संवाद या हृदयाचा त्या हृदयाशी. उद्दिष्ट एकच, शेतकऱ्याचा पोरगा आपला अण्णा आमदार झाला पाहिजे, विधानसभेवर गेला पाहिजे. जातीपातीचं राजकारण नाही, केवळ जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी, शेतकऱ्यांचा, तरुणांचा, गावचा, शहराचा विकास साधण्यासाठी कटिबद्ध असलेला कळकळीचा, जिव्हाळ्याचा आपला माणूस. जनसामान्यांच्या समस्या समजून घेण्यासाठी, अहोरात्र संवाद साधण्यासाठी उपलब्ध असलेला साधा माणूस. शेतावर, गावातल्या मंदिरात, गावोगावी मुक्काम करून सर्वसामान्यांच्या समस्या जाणून घेणारा एकमेव माणूस, आपला Annasaheb Darade.
विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव. ओ विजयी भव.